मंडळी, एक काळ असा होता जेव्हा मुलगी जन्माला आली म्हणजे सगळेजण तोंड टाकून बसायचे. काही काळानं गर्भलिंग चाचण्या करून मुलीला पोटातच मारून टाकण्याचा भयंकर प्रकार सुरू झाला. पण त्यानंतर या अनिष्ट गोष्टीविरोधात मोठ्या प्रमाणावर प्रबोधन झालं आणि लोक सुधारली. गर्भलिंग चाचण्यांवर सरकारने बंदी आणली आणि स्त्री भ्रूण हत्येची प्रकरणं बंद झाली. पण थांबा, एका बाजूला स्त्री भ्रूण हत्येची प्रकरणं बंद झाली असली तरी वंशाला दिवाच हवा ही मानसिकता मात्र अजून तशीच आहे. अशाच मानसिकतेतून एक धक्कादायक घटना परभणीत घडली आहे. वंशाला दिवा दिला नाही आणि तिसरीही मुलगीच जन्माला घातली म्हणून पतीनं पत्नीला पेट्रोल टाकून चक्क जिवंत जाळलं. परभणीत माणुसकीला काळीमा फासणारी ही धक्कादायक घटना घडली आहे. सध्या घटनेमुळे परभणी हादरली असून हे प्रकरण नेमकं काय हेच आपण आज थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, परभणी शहरातील गंगाखेड कॉर्नर परिसरात कुंडलिक काळे वयवर्ष बत्तीस आणि मैनाबाई काळे वयवर्ष तीस हे जोडपं राहतं. त्यांना सहा, चार आणि एक वर्षाच्या अशा तीन मुली आहेत. पण तिसऱ्यांदाही मुलगीच झाली तेव्हापासून या पती पत्नीमध्ये वारंवार भांडणं व्हायची. सव्वीस डिसेंबरला रात्रीही दोघांमध्ये याच विषयावरून भांडण सुरू झालं. संतापलेल्या पतीनं पत्नीच्या अंगावर पेट्रोल ओतलं आणि काडी पेटवली. बघता बघता पत्नीसह घरानंही पेट घेतला. एवढ्याशा पत्र्याच्या खोपट्यातून पेटलेली ही महिला मदतीसाठी रस्त्यावर सैरावैरा पळू लागली आणि पळत शेजारच्या दुकानात पोहोचली. आगीच्या विळख्यात सापडलेल्या महिलेला बघून आजूबाजूच्या लोकांनी आग विझवण्यासाठी धाव घेतली. मात्र तोवर ही महिला गंभीररित्या भाजली होती. ती बेशुद्ध पडली. या सगळ्या आगीत दोन दुकानंही जळाली. गंभीर भाजलेल्या महिलेला स्थानिकांनी तातडीनं रुग्णालयात नेलं. मात्र तोवर खूप उशीर झाला होता. तिनं तीन मुलींना अनाथ करून हे जग सोडलं होतं. परभणी शहरातील गंगाखेड कॉर्नर परिसरात ही सगळी घटना घडली. या घटनेचं सीसीटीव्ही फुटेजही आता समोर आलंय. सध्या प्रकरणी मृत महिलेची मोठी बहीण भाग्यश्री काळे यांच्या तक्रारीवरून आरोपी पती कुंडलिक काळेच्या विरोधात पत्नीचा खून केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. घटनेनंतर आरोपी कुंडलिक काळेला न्यायालयासमोर हजर केलं असता त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आल्याची माहिती कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ननवरे यांनी दिली आहे. मृत महिलेची बहीण भाग्यश्री काळे यांनी सांगितलं की माझी लहान बहीण मैनाबाई काळे तिचा पती कुंडलिक उत्तम काळे आणि त्यांच्या तीन मुलींबरोबर माझ्या घराशेजारीच राहत होते. मात्र मैनाला तीनही मुली झाल्यानं तिचा नवरा कुंडलिक काळे तिला दररोज शिवीगाळ आणि मारहाण करायचा. मी अनेकदा त्यांचं भांडण सोडवलंय. तो अगदी लहान मुलांनाही मारहाण करायचा. या मुलांच्या शरीरावरही मारल्यानं जखमा झाल्याच्या खुणा आहेत. तो लहान मुलीला मारून टाकणार होता. त्यामुळे माझी बहीण मुलींना घेऊन माझ्याकडे यायची आणि तो मला मारून टाकेल, माझ्या मुलींना सांभाळ असं म्हणायची आणि त्यानं खरंच माझ्या बहिणीला मारून टाकलं. मी बहिणीचा जीव वाचवण्याचा खूप प्रयत्न केला पण ती वाचली नाही.
त्यानंतर तिनं रुग्णालयात मृत्यू होण्याआधी तिच्यासोबत काय घडलं हे सांगितलं. ती म्हणाली, माझी बहीण मावशीला भेटायला दवाखान्यात गेली होती, तेव्हा तिच्या नवऱ्यानं तिला फोन करून घरी यायला सांगितलं. त्यानं घरी आधीच पेट्रोलचा डबा आणून तिला मारण्याचा कट केलेला होता. बहीण घरी आल्यावर त्याने तिला मारहाण करायला सुरुवात केली आणि तिच्या अंगावर पेट्रोल टाकून आग लावली. त्यानंतर बहिणीनं लहान मुलांना बाजूला फेकलं आणि ती घराबाहेर रस्त्यावर पळाली. तसंच मला वाचवा अशी विनंती करत राहिली. तिन्ही लेकरं थोडक्यात वाचली आहेत. मी तक्रार दाखल केली आहे. त्याला फाशीची शिक्षा दिली पाहिजे. पुन्हा कोणत्याच महिलेवर असा अत्याचार अन्याय होऊ नये अशी मागणी यावेळी तक्रारदार महिलेनं म्हणजेच मैनाबाई काळे यांच्या बहिणीनं केली आहे. यानंतर आरोपीनं म्हणजेच कुंडलिक काळे यानं तक्रार करणाऱ्या बहिणीवर म्हणजेच भाग्यश्री काळेवरतीच हत्येचा आरोप केल्याचं त्यांनी सांगितलं. मंडळी, कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ननवरे याबद्दल अधिक माहिती देताना म्हणाले की आरोपी कुंडलिक काळे विरोधात कोतवाली पोलीस स्टेशनला बेनेसच्या कलम एकशे तीन नुसार गुन्हा नोंदवण्यात आलाय. तक्रारदारानं दिलेल्या माहितीनुसार आरोपी तीनही मुली झाल्या म्हणून पत्नीला कायम त्रास देत होता. याच मानसिकतेतून त्या दिवशी आरोपीने पत्नीला पेट्रोल टाकून पेटवलं. ही घटना तक्रारदार महिलेनं स्वतः बघितली आहे. त्यांची बहीण कपड्याला आग लागलेल्या अवस्थेत रस्त्यावर आली तेव्हा आरोपी कुंडलिक काळे तिथून पळून जात असल्याचं त्यांनी पाहिलं, असंही पोलीस निरीक्षक ननवरे यांनी नमूद केलं. पण मंडळी, आज प्रत्येक क्षेत्रात महिला पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत. मात्र काही कर्मदरिद्रींना वंशाचा दिवा म्हणून मुलगाच हवा असतो. या महाभागांना याचंही साधं नॉलेज नसतं की मुलगा किंवा मुलगी जन्माला घालणं हे स्त्रीच्या नाही तर पूर्णपणे पुरुषावर अवलंबून असतं. मात्र वंशाच्या दिव्याच्या हव्यासापोटी बाईलाच बळी जावं लागतं. काळ बदलला, कायदे आले तरी वंशाच्या दिव्याची हाव अजूनही अनेक महिलांची होळी करते. या बुरसटलेल्या मानसिकतेतून महाराष्ट्र कधी बाहेर पडणार आहे का, हा संबंध महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे. बाकी तुम्हाला या संपूर्ण घटनेबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.